या ठिकाणी होत आहे. या छोट्याशा कार्यक्रमासाठी आमच्या शाळेतील सर्व रोटरीचे फाउंडर मेंबर, फाउंडर अध्यक्ष, मेंबर, सदस्य, सचिव सर्वांचंच, तसेच आत्ताचे चालू अध्यक्ष, सचिव जे आहेत त्या सर्वांचं शाळेच्या वतीने प्रथमतः सगळ्यांचं कॉमन करा पुन्हा.
त्यांना माहित
नाही नाही, म्हणलं आता फाउंडर अध्यक्ष अगोदरच.
म्हणजे दोघांचं करा
नाही नाही.
सगळ्यांचं कॉमन करा.
सचिव सचिव आणि तरकस तरकसबंद सर अं, या- यांचं स्वागत शाळेच्या वतीनं मी स्वतः
ज्येष्ठ शिक्षक आहेत ते सुद्धा.
हा हा हा.
नाही, अं, मॅडमना विनंती.
नाही नाही, काय होत नाही सर. हा.
झालेले आहेत. धन्यवाद सर, माझा बहुमान आहे.
यानंतर अं, भोसले सरांचं स्वागत शाळेच्या वतीनं देशमुख सरांना विनंती करतो.
ठीक.
बरं.
यानंतर दादासाहेब जमाले पाटील.
यानंतर अरुणजी अंजन सर यांचं स्वागत क्षीरसागर सर करतील.
हां, बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, घ्या, चालतं.
नाही, राहू दे सर.
इकडे पुढे.
लागलं तर असं.
हं. हो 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 हो.
गुरुदक्षिणा.
सरांच्या.
गुच्छ.
गदळे सर कामाला सायकलीवर आज तुम्ही लागणार तांब्याला.
आताच कदळे सरांनी प्रस्तावित केलेलं आहे. या ठिकाणी आज रोटरी क्लब ऑफ केज जे दोन हजार पाचमध्ये स्थापन झालं आहे आणि गेली जवळजवळ वीस वर्षाहून अधिक काळ क्लब आपल्या सगळ्यांची सेवा करत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज सरांनी सांगितल्याप्रमाणे रोटरी क्लब ऑफ केजच्या वतीनं आमचे अध्यक्ष प्रकाश कामाजी यावर्षीचे अध्यक्ष आहेत आणि सचिव अनंत तरकसबन आणि सर्व सन्माननीय सदस्य रोटरीचे सर्वच मोठ्या संख्येनं आज या प्रेझेंटेशनला उपस्थित आहेत. आज आम्ही एक टी व्ही संच आपल्या शाळेला भेट देत आहोत. आमचा निकष असा होता, ज्या शाळेमध्ये संच नाही आहे सध्या आणि विशेष म्हणजे ज्या शाळांना त्याचा उपयोग होऊ शकतो असे आमची खात्री आहे, अशा शाळांना हे संच या ठिकाणी दिला चाललेला आहे. बाकी बरेचसे निकष छोटे मोठे आहेत, ते आम्ही पाळूनच या ठिकाणी आपल्याला हा जो संच प्रेझेंट करत आहोत. या ठिकाणी आमचे सगळेच आत्ता परिचय सरांनी करून दिला. आज आम्हाला खूप आनंद आहे की या प्रेझेंटेशनला रोटरी क्लबचे सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही आता यानंतर हा संच आपल्या शाळेला भेट देऊ. आमच्या क्लबची एवढीच इच्छा आहे किंवा अपेक्षा आहे की हा संच आम्ही आपल्याला भेट देतोय त्या उद्देशाला आपली शाळा पूर्ण करेल, कारण मुलांना जास्तीत जास्त त्याच्यात जे काही बाकी हे आहे सर, आपल्या आमच्या केज रोटरी क्लबच्या माजी अध्यक्षा, आम्ही अगोदर माजी अध्यक्षा म्हणतो आणि केजच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड मॅडम याही या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. तर एवढंच आम्ही सांगतोय की हा संच आपल्या शाळेची जी शैक्षणिक गरज आहे ती पूर्ण करेल आणि मुलांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. रोटरी सतत असे उपक्रम करत असते. पुढचे अध्यक्ष आमचे सत्यवानजी राऊत आहेत. दरवर्षी रोटरीचा अध्यक्ष बदलत असतो. पुढील याच्यातही आमचे शैक्षणिक उपक्रम जेव्हा असतील तेव्हा आम्ही नक्की असे उपक्रम आपल्या शाळेपर्यंत पोहोचू. या ठिकाणी आज सर्व सदस्य आलेले, मी त्यांना विनंती करतो की समोर या ठिकाणी सचिवांना विनंती आहे टीव्ही संच पुढं. यानंतर प्रवीण देशपांडे हे थोडस याबद्दल दोन याच्यात सांगतील.
सर्वांना नमस्कार. ही डिजिटल क्लासरूमसाठी टीव्ही दिलेला आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्याच्या शैक्षणिक संदर्भात सर्व इन्स्टॉलेशन होणार आहे पूर्ण. आज टीव्ही देतोय ते क्लासरूम करायची, त्यांना काय शिक्षण आहे काय नाही त्याचं इन्स्टॉलेशन आहे जवळपास पावणे दोन तासाचं ते घेऊन येणार आहेत आपल्याला. ॲप्लिकेशन त्याच्यामध्ये घालणार आहेत सगळे शैक्षणिक ॲप्लिकेशन आहेत.
वेगवेगळे शैक्षणिक ॲप्लिकेशन सुद्धा आहेत.
ही टीव्ही म्हणजे काही बघायला नाही आहे दुसरं, ते त्यांच्या शिक्षणासाठी आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक सगळं येणार आहे. एक क्लासरूममध्ये समजा तुम्ही चौथीच्या क्लासला पाचवीच्या क्लासला तुम्ही असं एक डिजिटल क्लासरूमसाठी तुम्ही वेळ देऊ शकता की अर्धा पाऊण तास ह्यांच्यासाठी पहिलीपासून ते दहावीपर्यंत त्याच्यामध्ये शैक्षणिक सर्व आम्ही घालणार आहे त्यामध्ये. याचा काहीही तुम्हाला खर्च नाही, फक्त ह्यांना विद्यार्थ्यांना पूर्ण त्याच्यातलं नॉलेज, इंग्लिश बोलणं काय काय जे आहेत बरेच प्रकार आहेत, खूप प्रकार आहेत त्याच्यामध्ये. हे रोटरी एकतीस बत्तीस डिस्ट्रिक्ट मधला फार मोठा प्रोजेक्ट आहे, कारण एका टी व्हीची किंमत आहे चाळीस हजार आणि ॲप्लिकेशनची किंमत आहे जवळपास पस्तीस हजार त्याच्यामध्ये घालायचे, म्हणजे एका ह्याला पंच्याहत्तर हजार रुपये एका टी व्हीची खर्च आहे. हे पी पी पटेल फाउंडेशन सोलापूरच्या आणि रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस बत्तीसच्या दोन्हीच्या साहित्यमधून हा आणि आमचे काही त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन देऊन हा प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक रोटरी क्लबनी इन्स्टॉल करण्यासाठी आम्ही हा प्रोग्राम निवडलेला आहे एकतीस बत्तीसनी. आणि दरवर्षी शंभर शाळेला आम्ही भेट देणार आहेत, म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये शंभर शाळेला, म्हणजे कमीत कमी तीन वर्ष द्यायचे परत ते मध्ये सोडायचं नाही. आम्ही पुढच्या या वर्षी तुम्हाला दिलाय, आम्ही पुढच्या वर्षी अजून दुसऱ्या शाळेला कुणाला देऊ. जिथं गरज आहे, जिथं आवश्यकता आहे, ज्या मुलांना शिक्षणापासून काही लोक मुलांना टी व्ही म्हणजे कळत नाही, कॉम्प्युटरमधलं माहीत नाही, काही नाही, त्यांना ते सगळं इन्स्टॉलेशन त्याच्यामध्ये आहे. म्हणजे तिथं बसून सर्व तुम्ही शिकू शकता. एखाद्या शिक्षकाला आम्ही त्याचं नॉलेज देणार आहे, त्याच्यामुळे ते शिकवतील पुढं. त्या टी व्हीमध्ये आपलं चित्र महाभारत, विभारत, रामायण पिक्चर बघायचा नाही, म्हणजे हे डिजिटल मुलांसाठी शिक्षणासाठी त्यांना काय उपयोगी आहे त्यासाठी.
टोटल डिजिटल आहे.
यासाठी सर तुम्हाला एक छोटी रूम करावं लागणार आहे, म्हणजे तुमच्या ह्याच्यामधला एक क्लास निवडा, त्याच्यामध्ये त्याला तिथं इन्स्टॉल करू. दोन तीन दिवसांनी ते माणसं येणार आहेत, पूर्ण प्रोग्राम त्यामध्ये लोड करणार आहे. आणि तेवीस फेब्रुवारी आमचा रोटरी डे असतो पूर्ण जगातला, आणि ती तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे पाचला रोटरीची स्थापना झालेली आहे, एकोणीसशे पाचला चार मित्रांनी स्थापना केलेली. त्याचाच औचित्य साधून पूर्ण आमचं डिस्ट्रिक्ट एकतीस बत्तीस म्हणजे याच्यामध्ये पूर्ण मराठवाडा, सोलापूर, नगर आणि सातारा एवढ्या जिल्ह्याचा म्हणजे समावेश होतो, त्याला आमचं एकतीस बत्तीस डिस्ट्रिक्ट म्हणतात. तर सर्वांना म्हणजे सगळ्या क्लबलाही टी व्ही गेलेले आहेत आणि त्याचं पूर्ण सादरीकरण एक तेवीस तारखेला करायचं आहे, पण तेवीस तारखेला आलेला आहे रविवार. तर दोन तीन दिवसात इन्स्टॉल करून आपण हे बावीस तारखेला तुम्हाला ते समजून सांगतील. बावीस तारखेला आपण छोट्या खाणी तिथंच त्या आपल्या वर्गामध्येच एक प्रोग्राम घेऊ, छोटे खाणी, म्हणजे सगळ्या मुलांना काय नेमकं आहे, काय शिकवायचं आहे. उद्या परवा इन्स्टॉलेशन आल्यावर कोणते सरांनी तिथं अपेक्षित आहे त्यांना ते द्या, त्यांचे पुढं त्यांना इन्स्ट्रक्शन द्यायला समजवता यायला पाहिजे पुढच्या सगळ्या विद्यार्थ्यांना. हीच फक्त ह्याच्या मागची संकल्पना ही आहे की प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत शिक शैक्षणिक धोरण पोहोचावं, रोटरीच्या माध्यमातून एक खारीचा वाटा आम्ही उचलण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे जे उद्देश आहे तो या ठिकाणी विशद करण्यात आला. रोटरी दरवर्षी विविध उपक्रम राबवते, विविध क्षेत्रात राबवते. कधी वेगवेगळ्या महिलांसाठी असतात, कधी विद्यार्थ्यांसाठी असतात. तर त्याच्यातला हा एक उपक्रम आज इथं पार पडतोय. याच्यानंतर मी सचिवाला विनंती करतो की पुढील त्यांनी हो मॅडम
रोटरीच्या माजी अध्यक्षा तसेच त्यांच्या
स्टॉप केलं केलं नाही स्टॉप.
हो.
नगराध्यक्षा.
खालून खालचा व्ह्यू आहे रोटरीचा.
ओ तुम्ही या ना मॅडम, इकडे या ना.
सगळे या ना.
तुम्ही पाहिजे मुख्याध्यापक, इकडे या.
मागून या, मॅडमच्या बाजूला या.
या.
सर या तुम्ही. ओ मॅडम या.
या ना.
इथं
असं पुरा असं गोल गोल उभा राहा,
ए इकडे बाळा, तू इकडे इथं उभा
पलीकडून
गोल उभा टाका.
ठाक, इथं उभा ठाक.
इथं उभा राहा.
त्याच्या हाताने
हे काढा, हे
ए बाळ, आता काय कर,
ए बाळा काढते.
काढ, तुझ्या हाताने काढ.
हे बघ, तू तू असं कर. हा,
दोघ जण दोन्ही कडून काढा.
ते काढ तुम्ही दोघं दोघे जण काढा ते.
काढा ते काढा बाजूला.
असं धर ना, असं. हा,
हा.
दे त्यांच्या हातात. कुणाच्या?
चला मॅडम आणि सर धरा.
मॅडमच्या
मुख्य मॅडम.
आम्ही ठरलेलंच आहोत, तुम्ही या पुढे.
थांबा, हे घ्या ना, हे फुल घ्या ना मुलाकडून.
परत त्या ह्याच्यात ठेवावं लागेल ते बॉक्समध्ये.
मॅडमला पुढे घेऊन.
होय, परत त्या बॉक्समध्ये ठेवावं लागेल ना.
आपल्याला हा, ठेवू पण. फुल देऊ ना त्यांना पण बॉक्स.